वटपौर्णिमेचे औचित्य साधून स्त्रियांनी घेतला वृक्ष लागवडीचा व वृक्षसंवर्धनाचा वसा. वडूज प्रतिनिधी मिलिंदा पवार. आपल्याला ऑक्सिजन देणारीच झाडे लावा, नितीन आटपाडकर. दुष्काळी भागातील नैसर्गिक जोपासना करत देशी झाडांची लागवड करा, तरच आपल्या भागाचा काही वर्षातच कायापालट होऊन आपली भूमी सुजलाम सुफलाम होईल. प्रत्येक झाडामधून ऑक्सिजन देणे निसर्गाचा नियम असला तरी जीवसृष्टीला वाचवण्याचे काम हे वृक्षच करतात. त्यासाठी ऑक्सिजन देणारी झाडेच लावा, असे आवाहन नितीन आटपाडकर यांनी केले. वटपौर्णिमेला स्त्रियांनी वृक्ष लागवडीचा घेतला वसा. वडूज दहिवडी रस्त्यावरील वनविभागाच्या कार्यालयाशेजारील जागेत वटपौर्णिमेचे औचित्य साधून महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी नगराध्यक्षा Reshma Bansode, doctor Asha Nangare, doctor Sushma Mandve, doctor Jayashree Masal, doctor Sonal Chavan, doctor Ujjwala Jadhav, doctor Shyamala Hirve, Neelam Bhujbal, Swapna Shah, Shobha Chinchkar, Shrimati Sanchita Khade, Pragya Kharmate, Prachi Inamdar, Renuka Phadtare, Seema Tavate, Supriya Langde Jadhav, Srushti Chinchkar, Snehal Shingade, Pratiksha Mohite, Apeksha Gawate, Shobha Jadhav, Rajshri Pawar, Sandhya Shinde, Jayashree Sakat व पत्रकार मिलिंदा पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. वडूज परिसरात वटवृक्ष व इतर देशी झाडे लावण्याचा संकल्प, वडूज लागवड व संगोपन करण्याचा निर्णय. यावेळी सर्वच महिला सदस्यांनी वड, पिंपळ यासह अनेक देशी झाडांची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतली. या वृक्ष लागवडीचा आपल्याच परिसराला फायदा होणार आहे, म्हणून जेथे तेथे वृक्षारोपण असेल तेथे तेथे येण्याची जबाबदारी व वृक्षारोपणासाठी पडेल ते काम करण्याची तयारी दर्शवली.
आणि वडूज नगरपंचायत आणि सर्वांनी केलेलं आहे.
आटपाडकर म्हणाले, दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली.
यावर्षी या पावसाळ्यामध्ये एक लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्याचा संकल्प सर्वांनी केलेला आहे. या संकल्पनेमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे.
वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. म्हणूनच महिला वृक्षारोपणासाठी पुढे आल्या की हे सहज शक्य आहे.
मागच्याच आपण पाच जून पर्यावरण दिनादिवशी जवळजवळ एक हजार झाडांचं रोपण केलेलं आहे.
वटपौर्णिमा या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात.
आपल्या नगराध्यक्ष मॅडमच्या शुभ हस्तेच त्या आपण ईश्वरी कामाचं शुभारंभ केलेला आहे.
या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात.
या परिसरामध्ये गेल्या वर्षभर आपण मोठ्या प्रमाणात झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं आपल्याला ह्या वडूज परिसरामध्ये असणारे सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठीच हा परिसर आपण सुशोभीकरण करतोय.
विवाहित महिलांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या वटपौर्णिमाचे औचित्य साधून महिलांनी देशी वृक्ष लागवडीचा वसा घेतला आहे.
वन विभागाची जागा आहे आणि वन विभागाच्या जागेमध्ये वृक्षारोपण आपण सर्वांनी करतोय.
डॉक्टर मांडवे म्हणाले.
म्हणजे फक्त वृक्षारोपण करणं हे वन विभागाचं एकट्याचं काम नसून त्याच्यामध्ये लोकांचाही सहभाग असणं आवश्यक आहे आणि ही एक लोक चळवळ झालेली आहे आणि जेव्हा ही लोक चळवळ होईल तेव्हाच आपला हा परिसर सुजलाम सुफला सुफलाम होणार आहे. पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो ढासळणारा ऱ्हास थांबवण्याचं काम प्रत्येकाचं आहे आणि आज हा पवित्र दिवस आणि याच्यामध्ये सर्व महिला भगिनींनी येऊन या ठिकाणी वटवृक्षांचं लागवड केलं. आपल्याला वडाच्या झाडाचं महत्त्व माहिती आहे की वडाचं झाड सर्वांना मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतं, त्याचं आयुष्य खूप वाढलेलं असतं, ते हजारो वर्ष शेकडो वर्ष ते जगलं जातं आणि त्याच्यावरती कितीतरी पक्ष्यांचा आणि ह्याचा अधिवास असतो. जैवविविधतेचं एक माहेरघर त्याला म्हटलं जातं. पण वटवृक्षासारखा हा महाकाय आता जरी रोपटं असलं तर ते वटवृक्षात किती वर्ष जगेल आणि आपण लावलेली झाडं या परिसरामध्ये मोठ्या डौलामध्ये या ठिकाणी वाढणार आहेत. आपण आलात, वृक्षारोपण केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा वन विभागाच्या वतीनं आणि प्रयास सामाजिक संस्था नगरपंचायतच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो. असंच सत्कार्य सर्वांनी करा. प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे की मी लावलेले झाड जगलं पाहिजे. झाडं लावणं सोपं असतं पण जगवणं खूप अवघड आहे. आमची प्रयास सामाजिक संस्था गेली कित्येक वर्ष हा मोठ्या प्रमाणात प्रयास करते की एकही लावलेलं झाड जाणार नाही, असं आमची ही टीम, त्याच्यासोबत आज वन विभाग आहे.
त्यांनी एक धाडसी पाऊल टाकलं की कुठे पुढे आलं पाहिजे. त्यांच्या प्रयत्नातून आज सगळीकडे वृक्षारोपण कार्यक्रम होत आहे आणि ते एकटेच नाही तर त्यांच्या बाजूनी आपल्या वडूजमधले खूप लोक त्यांच्या बाजूने यायला लागलेत, अनेक मंडळी यायला लागलेत, महिला मंडळ यायला लागलेले आहेत. पण माझी विनंती अशी, हे जे मंडळ आहेत मुलांच्या असू द्यात किंवा महिलांच्या असू द्यात किंवा महिला ज्या भिशीचा कार्यक्रम करतात किंवा त्यांचे वाढदिवस साजरे करतात, तर माझी एक कल्पना अशी आहे की त्यांनी ते भिशीचा ज्यावेळेस कार्यक्रम असेल त्यावेळेस त्या भिशीच्या दिवशी तरी एखादं झाड येऊन लावावं किंवा त्यांचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसा दिवशी तरी एखादं झाड सगळ्यांनी मिळून इथं लावावं आणि खरंच आपलं हरित क्रांती आपल्या वडूजची होईल आणि पूर्ण दुष्काळ खरं नाहीसं होईल. आणि या सामाजिक प्रयास संस्थेनं अतिशय चांगला उपक्रम हातात हाती घेतला. आज वटपौर्णिमेचं औचित्य साधून सगळ्या महिलांना एकत्र केलं आणि महिलांच्या हस्ते वृक्षारोपण केलं. हा खरं दिवस खूप महत्त्वाचा वडूजमध्ये मानला जाईल आणि पहिलाच प्रयत्न आपल्या वडूजमध्ये झालेला आहे आणि एक चांगला उपक्रम आपल्या वडूजमध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप त्याचा आनंद होतोय आणि आमच्या सगळ्यांतर्फे मी सांगते की आम्हाला कुठल्याही वेळेस आमची मदत लागेल त्यावेळेस आम्ही तिथे हजर होऊ. जेवढा प्रयत्न करता येईल आपल्या वडूजमध्ये हरित क्रांती घडवायचा किंवा इथे वृक्षारोपण करायचा, त्यासाठी सर्वोत्परी आम्ही सगळी मदत करू असं मी सगळ्या महिलांच्या वतीने आज वटपौर्णिमे दिवशी मी आश्वासन देते. आणि माझे दोन शब्द संपवते.
असं वर्णन वृक्षाचं केलेलं आहे. आपली भारतीय संस्कृती महान आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा वास असणारा हा वटवृक्ष आणि करोडो लिटर पाणी जमिनीत मुरवणारा आणि भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देणारा असा हा वटवृक्ष आहे. आणि ह्या वटवृक्षाचं आपण सत्यवान आणि सावित्री कथेनुसार सावित्रीने ह्या वडाच्या झाडाखाली व्रत आणि उपवास करून सत्यवानाचे प्राण वाचवले अशी कथा ऐकली. पण खरं तर ह्या झाडाखाली सत्यवानाला ऑक्सिजन मिळाला आणि त्याच्या पारंब्यातून येणारं पाणी, पारंब्या पाणी सोडतात, त्या पारंब्याच्या फवारामुळे त्यांचं प्राण परत आले अशी कथा आहे. म्हणजे सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारा वृक्ष हा असा वटवृक्ष आहे. आज वटपौर्णिमा, वटपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण वन विभाग, प्रयास सामाजिक विकास संस्था, अत्तरकर साहेब, सगळे वनरक्षक, वनपाल यांच्या सहकार्याने आज वीस वृक्षांचं इथं रोपण करत आहोत.
सौ आशा नांगरे, वन विभाग वडूज आणि प्रयास सामाजिक संस्था वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने जो हा वट वटवृक्ष रोपणाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्वांना सहभागी करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. वट वटवृक्ष लावणे आणि त्याचं संगोपन करणे हे ध्येय आहेच. यावर्षी त्यांनी ईश्वरीय संकल्पच्या अंतर्गत एक लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्याचा जो निर्धार केला आहे, त्याला आम्ही इथून पुढे असंच सहकार्य करू. मागच्या वर्षी आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्ष लावले होते आणि.